सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अतिशय छान असा व्हिडिओ असणार आहे. तर धनत्रयोदशीपासून आपल्याला बेलाचा अतिशय साधा सोपा असा उपाय करायचा आहे की ज्यामुळे तुम्ही कुठलंही कार्य करत असतील, त्याच्यात अडचणी येत असतील किंवा कितीही सेवा उपासना केली पण त्याचं फळ तुम्हाला लवकर प्राप्त होत नसेल, त्याचबरोबर कुठलंही अनुष्ठान केलं तर बऱ्याच वेळेला आपलं पूर्वसंचित पापकर्म जर खूप जास्त असेल तर त्यामुळे आपल्याला त्या अनुष्ठानाचं किंवा त्या जी काही सेवा उपासना केली असेल त्याचं फळ लवकर मिळत नाही. पण लक्षात घ्या, सेवा केलेली कधीही वाया जात नाही. आणि म्हणूनच आता धनत्रयोदशीपासून जे काही दिवाळीचं धनत्रयोदशी असेल, चौदस असेल, लक्ष्मीपूजन असेल, तर धनत्रयोदशीपासून तर पूर्ण पाच ते सहा दिवस आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय तुम्ही करणार आहे त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. जे काही आपण कार्य हाती घेतलं असेल, कुठली कामं होत नसतील, कुठले संकट असतील, समस्या असतील, त्या दूर होण्यास मदत होते आणि सर्वांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि परमेश्वराची आपल्यावर अखंड कृपा राहते. म्हणून हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय आहे तर पहा, धनत्रयोदशीपासून आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. हा उपाय दिवसभरात केव्हाही करू शकतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतं. तर एक बिल्वपत्र घ्यायचं आहे हातात, स्वच्छ धुतलेलं, त्याचबरोबर कुठलंही तुटलेलं फाटलेलं असं बेलपत्र नको आहे, अगदी चांगलं असं बेलपत्र घ्यायचं आहे. अगदी एक बेलपत्र घेतलं तरीही चालू शकतं किंवा तीन, पाच, सात असेही तुम्ही घेऊ शकतात. बेलपत्र हातात घेऊन आपल्या उजव्या हातात बेलपत्र घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये क्लॉकवाईज आपण संपूर्ण घरात ते बेलपत्र हातात घेऊन आपण पूर्ण घरात फिरायचं आहे आणि त्यानंतर ते बेलपत्र आणि पाणी घेऊन आपण महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी आपण ते बेलपत्र जे घेतलं असेल ते महादेवांना अर्पण करायचं आणि महादेवांना शिवलिंगावर जल अभिषेक करायचा आहे. तर हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. एवढाच उपाय आहे की बेलपत्र हातात घेऊन आपल्या घरात ते पूर्ण फिरायचं आहे, नामजप करायचा आहे, मन म्हणजे नामजप मोठ्याने उच्चार करायचा आहे, महादेवांच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही उच्चार करू शकतात. आणि त्यानंतर मग एक तांब्या पाणी घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि बेलपत्र आणि पाणी महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तिथे जरा तुम्हाला वेळ असेल तर नामस्मरण करा आणि जी काही तुमची इच्छा असेल ती महादेवांना सांगायची आहे. ही अतिशय साधी सोपी पण तेवढीच प्रभावी अशी सेवा आहे, जरूर करा. घरातली कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तुम्ही जर घरातली कामं असतील, काय असेल, शक्य होत नसेल बाहेर जाणं, तर घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालू शकतं. जरूर करा, अतिशय दिव्य असा उपाय आहे, करायला विसरू नका. जय श्रीराम, हर हर महादेव.